नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप शैक्षणिक संस्था संचालित कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय गोविली हे क्रीडा प्रकारात नेहमी अग्रेसर राहिले आहे. दिनांक 24 ते 28 जुलै दरम्यान मापुसा म्हणजे goa येथे पार पडलेल्या राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेत महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी रीना शाहीने रौप्य पदक मिळवले आहे. याचप्रमाणे तिचे आशियाई कॅम्पसाठी निवड झाली आहे. याचबरोबर या स्पर्धेत महाराष्ट्राला सांघिक विजेतेपद मिळाले आहे. तिच्या या कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र गोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, प्रशांत गोडविंदे, उपप्राचार्य हरींद्र सोष्टे, क्रीडा शिक्षक प्राध्यापक मोहिनीश देशमुख याचप्रमाणे महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक कर्मचारी यांनी तिचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.